नमस्कार, मी नेहा, Neha's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चमचमीत खारं वांग. चला तर मग सुरुवात करूया. खारं वांग तयार करण्यासाठी आपल्याला खोबरं किसून घेतलेलं आहे, ते एकदा भाजून घ्यायचं आहे. मंद गॅसवरच आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे, जास्त लाल करायचं नाहीये. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा तीळ टाकून घेऊया. तीळही आपल्याला एकदम खमंग भाजून घ्यायचंय. खोबरं आपलं परतलेलं आहे, आता आपण हे काढून घेऊया. खोबरं आपलं थंड झालेलं आहे, आता आपण हे एका मिक्सर जारमध्ये टाकून घेऊया. भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेऊया. 4 ते 5 कढीपत्त्याची पानं टाकून घेऊ. लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. लसूण थोडं जास्त टाकायचं आहे, त्यामुळे भाजीला टेस्ट खूप छान येते. आता यामध्ये 1 इंच आलं टाकून घेऊया. पाणी न वापरता आपण याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता, पाणी न वापरता आपण एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. एका प्लेटमध्ये आपण हे वाटण काढून घेऊया. यामध्ये आता 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचंय. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तिखटपणा येण्यासाठी आपण 3 ते 4 हिरव्या मिरच्या एकदम बारीक वाटून घेतलेल्या आहेत, ते आपण यामध्ये टाकून देऊ. तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग मिरची कमी जास्त करू शकता. आणि आपण जे वाटण तयार केलं होतं त्यामध्ये तुम्ही डायरेक्टली मिरची यामध्ये ॲड करू शकता. आपण यामध्ये हिंग टाकून घेऊ, हळद, 1 चमचा गरम मसाला टाकायचा आहे. यामुळे टेस्ट खूप छान येते आपल्या या खाऱ्या वांग्याला. सगळी जिन्नस आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपले मसाला तयार झालेला आहे. आता आपण भाजी तयार करायला घेऊ. एकीकडे आपण वांगे चिरून घेतलेले आणि मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. यामुळे आपल्या वांग्यांना काळपटपणा येत नाही, फ्रेश राहतात. आता आपण हे साईडला काढून घेऊ.
आता आपण हा तयार केलेला मसाला या वांग्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. अर्धा मसाला आपण यामध्ये भरायचा आहे आणि अर्धा आपण नंतर फोडणीसाठी वापरणार आहे. अशा पद्धतीने आपण सगळी वांगे व्यवस्थित भरून घेऊया. असं चीर पाडून घेतलेली आपण मध्यभागी, जेणेकरून आपला मसाला व्यवस्थित त्यामध्ये भरता येईल. अशा पद्धतीने आपण वांगे भरून घेतले. आता लगेचच आपण भाजी तयार करायला घेऊ. त्याच कढईमध्ये आपण 2 ते 3 चमचे तेल घ्यायचंय. तेल व्यवस्थित तापलंय. आता यामध्ये मोहरी टाकून घेऊ, जिरा टाकून घेऊ, थोडंसं हिंग आणि आपण आता हे जे वांगे घेतले होते ते आपण यामध्ये ॲड करायचे. आणि हा मसाला आहे आपण तो जो साईडला काढून ठेवला होता तो आपण याच्या आजूबाजूला टाकून घेऊया, म्हणजे मसाला देखील परतला जाईल. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता 2 ते 3 मिनिटांसाठी आपण हे झाकून वाफवून घेऊया आपले हे वांगे. आता आपण झाकण उघडून पाहूया. एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि यामध्ये आता आपण गरम करून घेतलेलं पाणी टाकून घ्यायचंय. जास्त असं पातळ करायचं नाहीये, हे थोडं दाटसरच हवंय. अजून थोडंसं पाणी आपण यामध्ये ॲड करू. तुम्ही ही भाजी ग्रेव्हीची करायची असेल तर तुम्हाला थोडंसं पाणी ॲड करावं लागेल जास्तीचं. मीडियम गॅसवरती आपल्याला आता हे वांगे शिजवून घ्यायचे यामध्ये. या स्टेजला आपण मीठ व्यवस्थित चेक करून घेऊया, बरोबर आहे की नाही ते.
मीठ व्यवस्थित आहे. आता आपण झाकून मीडियम गॅसवरती आपले हे वांगे शिजू द्यायचे. 15 मिनटं झालेली आहेत. आता आपण चेक करू. वांगे आपले एकदमच कवळे आहेत, त्यामुळे लगेच शिजले जातील. तुम्ही पाहू शकता वांग शिजलेलं आहे आपलं. आपलं खारं वांग तयार झालेलं आहे. आता गॅस बंद करून टाकू. थोडीशी कोथिंबीर वरतून टाकून घेऊया. एकदम चमचमीत असं आपलं खारं वांग तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम झटपट रेसिपी आहे. खारं वांग तयार झालेलं आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तयार केलेलं खारं वांग, ज्वारीची भाकरी, कांदा, लोणचं आणि भाजलेली मिरची, कसलं भारी कॉम्बिनेशन आहे ना. एकदा नक्की ट्राय करा. कशी वाटली तुम्हाला रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन रेसिपीसोबत. Bye bye.